नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत आठ ऑगस्ट रोजचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, देशभराचा जो दक्षिण भाग असेल म्हणजेच कर्नाटक असेल, महाराष्ट्राचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर केरळ असेल, तमिळनाडू असेल, तसेच तेलंगणाचा बहुतांश भागामध्ये आज आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर monsoon च्या अक्षरेषाबद्दलचा विचार जर केला, monsoon च्या अक्षरेषा ज्या आहे पश्चिम भाग जो तो पंजाबमध्ये सध्या पोहोचला आहे. याचबरोबर म्हणजे थोडासा दक्षिणेला सरकला. याचबरोबर जे पूर्व सीमा आहे ते अजूनही अरुणाचल प्रदेशमध्ये स्थित असलेले पाहायला मिळतात. याचबरोबर राजस्थानच्या जो भाग आहे म्हणजेच पाकिस्तान आणि राजस्थानच्या मध्ये मध्ये या ठिकाणी एक सर्क्युलेशन तयार आहे. हे सर्क्युलेशन जमिनीपासून जवळपास दीड किलोमीटर अंतरावरती आहे. त्यामुळे सध्या त्या ठिकाणी क्लाउड फॉर्मेशन होत नाही, म्हणजे ढगांची निर्मिती होत नाही. मात्र उद्या रात्रीनंतर राजस्थानच्याही भागामध्ये पावसाची शक्यताही अधिक आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर बंगालचे उपसागर असेल आणि अरबी समुद्र असेल, ह्या दोन्ही समुद्रामधून राज्यभरामध्ये आपल्याला बाष्पित वाऱ्यांचा पुरवठा हा जास्त प्रमाणात होतोय. त्यामुळे राज्याचा जो दक्षिण भाग असेल, मराठवाडा असेल, याचबरोबर विदर्भ असेल, या भागामध्ये आपल्याला विजेचा कडकडासहित पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. हे जे दोन सर्क्युलेशन तयार आहेत, ह्या दोन सर्क्युलेशनमध्ये एक ट्रप रेषा आहे, म्हणजेच वाऱ्याची दिशा जर पाहिली, या वाऱ्याची दिशा ही या ठिकाणी डिस्कंटिन्यू आहे, म्हणजे अरबी समुद्रामधूनही वार राज्याकडे येत आहे आणि बंगालच्या उपसागरामधूनही राज्याकडे वारं सरकत आहे. त्या वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यात विजेच्या कडकडासहित पावसाची शक्यता अजून एक ते दोन दिवस अशीच राहण्याची शक्यता. त्याच्यानंतर जर पाहिलं, त्याच्यानंतर कोकण किनारपट्टीलाही पाऊस सुरू होईल आणि परत एकदा खानदेशमध्येही पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्यासाठी अजून दोन ते तीन दिवसाचा अवधी शिल्लक आहे. कारण की राज्यातील भरपूर बहुतांश शेतकरी मित्र आहेत आपले, शेतकरी मित्रांचे कमेंट्स येत आहेत की त्या ठिकाणी पाऊस नाही, म्हणजेच अहिल्यानगर असेल, याचबरोबर नंदुरबारचा बहुतांश भाग असेल, धुळेचे मित्र आहेत, याचबरोबर जळगावचेही मित्र आहेत, याचबरोबर धाराशिव, बीड, ला सांगलीचे मित्र आहेत, त्या सगळ्यांचे कमेंट्स अशा आल्या होत्या की त्या ठिकाणी पिके आलेत मात्र पाणी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसातलं राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. सध्याची स्थिती पाहिली, सध्या हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. दक्षिणचा भाग जर पाहिला, दक्षिणेला विजेचा कडकडाट आहे, काही ठिकाणी जोरदार पाऊस. उत्तरेचा जर विचार केला, उत्तरेला मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र पंधरा ते सोळा तारखेनंतर परत एकदा राज्याचा उत्तरेचा भाग जर असेल, म्हणजेच खानदेश असेल, याचबरोबर मुंबईचा भाग असेल, या भागामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजे आज रात्री ते उद्या रात्री पावसाचा जर विचार केला, हा पाऊस जो आहे तो लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विजेचा कडकडासहित जोरदार, काही ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम मराठवाड्याकडून जर पाहिलं, तर मराठवाड्यातील बीडचा संपूर्ण जिल्हा असेल, पाटोदा, बीड, केज, अंबेजोगाई या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याच्या निकट निकटवर्ती जे तालुके आहेत म्हणजेच पाष्टी, जामखेड, गेवराई, माजलगाव या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर धाराशिवचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये तुळजापूर, कळंब, पारंडा, भूम, उमरगा, लातूरचा संपूर्ण जिल्हा, औसा, लातूर, अहमदपूर असेल, निलंगा असेल, परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा, जालन्याचा संपूर्ण जिल्हा, अंबड, परतूर, जालना, भोकरदन, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचाही संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये गंगापूर असेल, पैठण, सिल्लोड, कन्नड, खुलताबाद या भागामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. या काही ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित आहे. वाऱ्याचं जो विंड स्पीड असेल ते कदाचित तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास एवढं राहील. त्यामुळे त्या ठिकाणी जे शेतकरी मंडळ असतील लाईटनिंगपासून तुम्ही थोडंसं सावधान राहण्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरचा उत्तरेचा भाग असेल म्हणजे करमाळा असेल, माढा असेल, माळशिरस, पंढरपूर, बार्शी हा जो पट्टा असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी जास्त होतील, त्या ठिकाणी जोरदार स्वरूपात पाऊस असेल. व दक्षिणचा जर विचार केला, सांगोला, मंगळवेढा, सोलापूर, उत्तर सोलापूर असेल, मोहोळ, त्याचबरोबर अक्कलकोट या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा जत तालुक्याचा, याचबरोबर कवठे महांकाळ असेल, मिरज असेल, तसेच तासगावचा बहुतांश भाग, आटपाडी, विटा या भागामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. याचबरोबर आष्टाचा जो पश्चिम भाग असेल, इस्लामपूर असेल, वाळवा असेल, शिराळा तालुका असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. काही भागात फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल. कोल्हापूरचा जर विचार केला, कोल्हापूरचा जो सांगली शेजारचा भाग असेल म्हणजे शाहूवाडी असेल, तसेच कागल सॉरी पन्हाळा, हातकणंगले, शिरोळ असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर दक्षिणचे तालुके म्हणजे आजरा असेल, चंदगड असेल, भुदरगड असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मध्यवर्ती जे तालुके आहेत म्हणजेच कागल, गगनबावडा, राधानगरी या भागात मात्र ढगाळाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताराचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र वाई, महाबळेश्वर या ठिकाणी आणि वडूज दहिवडे या भागामध्येही काही एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अन्यत्र मात्र फक्त लाईट रेन पाहायला मिळणार. हा पाऊस आहे तो विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाहायला मिळणार आहे. कंटिन्युअस त्या ठिकाणी पाऊस राहणार आहे. पाऊस येईल आणि त्याच्यानंतर थोडासा गॅप घेण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुण्याचा मध्यवर्ती भाग असेल, जुन्नर, भोर, राजगुरुनगर, पुणे शहर असेल, सासवड असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचं, अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं व हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार. अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा जो पूर्व पश्चिम भाग असेल, अकोला, संगमनेर, याचबरोबर पूर्वेकडचा भाग असेल म्हणजे नगर, पाथर्डी, शेवगाव या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा मात्र जो मध्यवर्ती भाग असेल म्हणजेच श्रीरामपूर, राहुरी, याचबरोबर श्रीगोंदा, कर्जत हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होईल, त्या ठिकाणी फक्त तुरळक स्वरूपाचाच पाऊस झाला तर होऊ शकतो. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा जो नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग असेल, इगतपुरी, सिन्नर, येवला, नांदगाव, चांदवड या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा जर विचार केला, दिंडोरी, कळवण, सटाणा, मालेगाव, नांदगावचा काय भाग असेल, पेठ असेल, या सरगणाचा काय भाग असेल, या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. नाशिक जिल्हा, याचबरोबर जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा येणाऱ्या दोन तीन दिवसानंतर पाऊस त्या ठिकाणी सुरू होण्याची दाट शक्यता आहे. सध्या जर पाहिले सध्या फक्त ढगाळ वातावरण येईल, काय वेळ तर वातावरण निर्मित होईल व फक्त हलक्या स्वरूपात पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचं सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला समुद्र सपाटीच्या भागाला होऊ शकतो. याचबरोबर रायगड असेल, ठाणे, पालघर व मुंबई शहर असेल, उपनगर असेल या भागामध्ये आपल्याला मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पाऊस झाला तो तोही फक्त पाच ते दहा मिनिटापूर्वी तुरळक स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र या पावसामुळे मुंबईकरांचा हाल होण्याची शक्यता म्हणजे ती म्हणजे गरमीचा त्रास त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, बुलढाणा दक्षिण, वाशिम दक्षिण, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा संपूर्ण दक्षिण भाग असेल, या दक्षिण भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही अधिक आहे. बुलढाण्याचा विचार केला, चिखली, सिंदखेड राजा, लोणार या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. उत्तरेचा विचार केला मात्र या ठिकाणी आपल्याला पावसात कमी असलेले पाहायला मिळू शकतो, त्या ठिकाणी ड्राय वेदर राहणार. याचबरोबर अकोल्याचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. वाशिम जिल्ह्याचा विचार केला, रिसोड, वाशिम, मनोरा, मालेगाव या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. यवतमाळचा संपूर्ण जिल्हा दक्षिण असेल म्हणजे पांढरकवडा, मोरगाव, वणी, उमरखेड, महागाव, पुसद, दिग्रजचा काही भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस व एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, आर्वी सॉरी वर्धा असेल, अमरावती असेल हा पट्टा जर पाहिला या पट्ट्यामध्येही पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. दुपार नंतर त्या ठिकाणी पावसाची शक्यता ही अधिक आहे. पाऊस जर झाला तोही पाऊस आपल्याला हलक्या स्वरूपाचा राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर I am डीने म्हणजेच हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये विदर्भातील जे पश्चिम पूर्व भाग असेल म्हणजे बीड असेल, याचबरोबर सॉरी वर्धा असेल, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर मराठवाड्याचा संपूर्ण भाग असेल याच्यामध्ये ते संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड असेल, पश्चिम महाराष्ट्राचाही संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, याचबरोबर नाशिकचा भाग असेल आणि कोकणाचे तिन्ही जिल्हे म्हणजे रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी आपल्याला येलो अलर्ट जारी केला. काही ठिकाणी आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्याही ॲक्टिव्हिटी होतील. याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी, कोल्हापूर, बीड या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याच्या व्यतिरिक्त पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघर, नंदुरबार असेल, धुळे, जळगाव या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र स्थानिक नुसार त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. इतरत्र जिल्ह्याचा विचार जर केला, विदर्भाचा जो पूर्व भाग असेल म्हणजे बुलढाणा सॉरी पश्चिम भाग असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये मात्र कोणताही अलर्ट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.